नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? चला तर करूया आपण लग्नाच्या पंक्तीतील मसाले भात. मग त्यासाठी इथं पातेले घ्या, तेल टाका आणि सर्व भाज्या जेवढ्या उपलब्ध आहेत त्या घ्या. मी इथं ढोबळी मिरची, टोमॅटो, कांदा, बटाटा घेतलाय आणि आपली रेग्युलर साधी मिरची. चांगलं तेलात भाजून घ्या. बघा, सर्व भाज्या मी धुवून घेतल्या आहेत. मीठ घाला चवीनुसार आणि सर्व खडा मसाला घाला. चांगलं भाजून घ्या तो पण तेलात. आता मी इथं धुतलेले तांदूळ घेतले आहे बघा, धुवून ठेवा नितळत. अडीच ग्लास तांदूळ घेतला आहे मी, शेतातला आहे म्हणून मी सहा ग्लास पाणी घालणार आहे. तुम्ही पाचच ग्लास पाणी घाला डबल. हे बघा, ह्या ग्लासने घेतला आहे मी. चांगला तेलात भाजून घ्या तांदूळ. आलं लसूण, जिरा पावडर, धना पावडर आणि हळद घाला. ते पण चांगलं मिक्स करून घ्या भातात. तांदूळ चांगला भाजून घ्या. बघा, तांदूळ भाजला की पण इथं तर पाणी घालणार आहे. हे बघा, ह्या ग्लास मी सहा ग्लास पाणी घालणार आहे. तुम्ही पाचच घाला. आमचा जुना तांदूळ आहे हा शेतातला, म्हणून मी सहा ग्लास पाणी घालणार आहे. बघा, चांगलं मिक्स करून घ्या. त्या भाज्या व्यवस्थित मिक्स झाल्या की नाहीतर एका जागेलाच होत्यात. आणि झाकण ठेवून मुरू द्यास. बघा थोडं थोडं पाणी राहिले तोपर्यंत तूप घाला वरनं दोन तीन चमचे. आणि अन्नपूर्णाची पानं असं मी पेरून ठेवणार आहे बघा, म्हणजे आपल्या भाताला सुगंध छान येतोय. शिजत आल्यावर ठे नंतर घालायचंय. तर झाकून ठेवा. मग तयार आहे आपला masale Bhat. कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.